नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शरीरसौष्ठव स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलेल्या अमन कुट्टी याचे जल्लोषात स्वागत. केरळ येथे झालेल्या ऑल इंडिया आंतरविद्यापीठ शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये ऐंशी किलो गटात शिवाजी विद्यापीठाचा विद्यार्थी व मंगळवार पेठ इचलकरंजी येथे राहणारा अमन मुजीब कुट्टी याने सुवर्णपदक मिळवत देशात इचलकरंजीचे नाव क्रीडा विश्वात कोरले आहे. त्याचे आज इचलकरंजी शिवतीर्थ येथे आगमन झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन व आशीर्वाद घेऊन त्याची ओपन जीपमधून बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी इचलकरंजी शहर भाजपा अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, इचलकरंजी महानगरपालिका क्रीडा अधिकारी संजय शेटे, शाहू हायस्कूल मुख्याध्यापक शंकर पोवार सर, माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे, प्रमोद बचाटे, राष्ट्रीय पंच दीपक माने, रिंगण फाउंडेशन अध्यक्ष सचिन खोंद्रे, भारत बोंगार्डे, अनिस मलदार, आसिफ मुजावर, धनंजय आरेकर, शिवछत्रपती पुरस्कार विजेते व कोच अजिंक्य रेडेकर आदींसह रेडेकर्स जिमचे सर्व सदस्य व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.